हाय हाय. तेव्हा ते काय झालं होतं मग इथे लाल काय झालं होतं खाली? काय झालं?
गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज शनिवार आहे, बाकी ज्ञानेशला सुट्टी आहे, बाकी सगळं आमचं आरामात आहे. आणि जेव्हाही आम्हाला बाहेर जायचं असतं ना, तेव्हा ज्ञानेशला त्याच्या जोडीला त्याला गाडी घ्यायचीच असते. तर आमचं माझं आणि ज्ञानेशचं ना या गोष्टीवरून खूप एक हे होत असतं, म्हणजे ना ते बोलतात ना ते त्याला मी सांगते बाहेर जाताना गाडी घ्यायची नाही आणि त्याला गाडी घ्यायची असते आणि मग तो रडतो. रडल्यानंतर मग फायनली मी त्याला शेवटी शेवटी बोलते, बाबा घे एकदाची गाडी आणि चल, असं होतं. तर ह्या आता ही तेच चालू आहे. दाखव तुझी गाडी, अय हिरो, दाखव गाडी तुझी. तर त्याची ही गाडी आहे, तर ही गाडी घ्यायची. हीच गाडी घेणार आहेस का?
हम्म.
तर हे तोडलं. मग मी ही गाडी घेतो, मग मी ती गाडी घेतो, मला अशीच गाडी हवी, मग मी ही गाडी घेतो, हे सगळं चालू असतं. आणि मग जिथेही म्हणजे समजा मी बँकेत गेली असेल किंवा कुठेही म्हणजे, तर मग तिथे जिथेही जागा भेटेल तिथे गाडी चालवत म्हणजे तिथे खेळत बसायचं, हे त्याचं आहे. ठीक आहे, तो लहान आहे, त्याला अजून नाही काही कळत. तर आता मी बाहेर चाललेली आहे, मला काही छोटी मोठी काही कामं करायची आहेत. मुळात म्हणजे मला ज्ञानेशचे केस कापायचे आहेत. खूप दिवस झाले केस कापेल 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 राहून जातं. आज ज्ञानेशला सुट्टी आहे, तर असा विचार केला की जे मी अजून आंघोळ पण नाही घातलेली आहे, तर विचार केला की याची केस कापून आणते आणि मग माझी आंघोळ घालेल. बाकी संध्याकाळी ज्ञानेशचा कराटे क्लास असतो, त्यामुळे संध्याकाळी अजिबात वेळ नाही भेटत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं की पप्पा आज जाणार होते, पण ते मला बोलतात की माझे डोके दुखतात, माझं डोकं दुखतंय, मी उद्या जातो. तर ठीक आहे, मग पप्पा तर उद्या सकाळी निघतील. तर मग तेच पप्पांना ते खारी टोस्ट आणायचे वगैरे, त्यानंतर त्यांना ॲपल हवे. आणि पप्पा इथूनच फळं घेऊन जातात, कारण कल्याणला आहे ना एकदम फ्रेश आणि ताजे असे म्हणजे फळं आणि फ्रूट्स मिळतात खूप छान. तर ते इथूनच फळं घेऊन जातात. आणि हे आधीपासूनच आहे, म्हणजे लग्नाच्या अगोदरसुद्धा आई पप्पांना जेव्हा भाजी किंवा फ्रूट्स हवे असतील तर आई पप्पा इथे कल्याणच्या मार्केटला यायचे आणि मग तिथे येऊन मग ते भाजी किंवा फ्रूट्स वगैरे घ्यायचे. आणि एकदा भाजी घेतली की पूर्ण एक हप्ता तर आरामात जायचा ह्या सगळ्या गोष्टीत. मग नंतर नंतर मग घरातल्या घरा मग नंतर नंतर घरातल्या म्हणजे बदलापूरमध्येच म्हणजे भाज्या म्हणजे असतात भाज्या. मग तिथून मग बोलतात ना की जसं वय जसजसं आपलं वय वाढत जातं तसतसं आपण थकतो. तर आईपप्पांचं पण सेम तसंच होतं. मग जसं वय होत गेलं मग त्यांनी कल्याणवरून भाजी आणणं सोडून दिलं. मग बदलापूरमध्ये जिथे ज्या भाज्या असायच्या तर त्या घेऊन यायच्या वगैरे. आणि खरं म्हणजे ना म्हणजे तिथे असे बसतात, तिथेही मार्केट आहे, पण तिथे खूप अशा महाग भाज्या मिळतात. तर आई पप्पा मग आता तिथे बदलापूरला ना शुक्रवारचा बाजार असतो, गुरुवारचा बाजार असतो, रविवारचा बाजार असतो. मग ह्या वेळेला काय होतं माहिती आहे का, मग आई काय करते, मग त्या बाजारात जाते, मग तिथे जाऊन भाज्या आणते असं आहे. आणि मग असं आहे. आणि मग नंतर मग ह्या गोष्टी असतात. आणि शुक्रवारच्या बाजारामध्ये किंवा रविवारच्या बाजारामध्ये भाज्या खूप स्वस्त असतात. तर मग आई तिथूनच आणते. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्ही बघितलंच असेल ना या दोघांचं काय चालू आहे. <laughs> हे असंच असतंय. याच्या काही ज्ञानेशच्या काही गोष्टी पप्पांना पटत नाही आणि पप्पांच्या काही गोष्टी ज्ञानेशला पटत नाही. यांचं काय चाललेलं असतं माहिती आहे का, उंदीर मांजर मांजर उंदीर ना, ते नाही का टॉम अँड जेरी बोलतात ना, तसं यांचं चालू असतं ना.
आताही पप्पा बाय करतायत आणि हा ज्ञानेश पप्पांना बाय करून देत नाही. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तेच. आणि अजून एक गोष्ट, ते ज्ञान म्हणून अशी छोटी मोठी कामं आहेत ती करून यायची आहेत. आणि मला थोडं काम आहे बँकेचं, तर विचार केला की बाबा चला खडकपाडाला चाललीच आहे तर ते बँकेचं काम पण पूर्ण करून घेऊया. तर तेच आहे. तर बाहेर जातो आणि पटापट जे काही काम आहे ते करून घेतो. बाकी ज्ञानेशची 12:30 वाजता त्याचा क्लास आहे, तो क्लासला जाणार आहे. तर मला 12च्या आतमध्ये येऊन पटापट सगळं जे काय आहे ते पटापट घेऊन मला 12पर्यंत घरी यायचं आहे, कारण ह्याचा 12:30 वाजता क्लास आहे, त्याला क्लासला पाठवायचं आहे. तर मग आम्ही पटापट निघतो आणि पटापट जे काय असेल ते बाहेरची कामं करून घेते. तर आता आम्ही जाऊन आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता किती वाजलेत. तर आता संध्याकाळ म्हणजे दुपारचे 2:45 वाजलेत. खरं म्हणजे मी 2 वाजता आलेले आहे. आल्यानंतर पटापट म्हणजे जे काय भाजी वगैरे ती सगळी काढून घेतले. ज्ञानेशने पण आंघोळ केले. तर पप्पा नेहमी इथूनच कल्याणवरूनच फ्रूट नेतात. तर पप्पांनी ह्यावेळेस फक्त संत्री घेतलेत. बाकी यामध्ये हे टोस आहे आणि ही बटर खारी आहे, म्हणजे बटरच आहे, जिरा बटर, पण खारीचं हे त्याला खारी बटर आहे असं. आणि मी या डब्यामध्ये आईला आपलं जे गोकर्णीच्या ज्या शेंगा असतात ना त्या शेंगा दिल्यात. आणि बाकी ज्ञानेचं जे औषध होतं, जे सर्दी खोकल्याचं औषध आहे ते आणलं आहे. आणि इथे ज्ञानेशसाठी मी केळ्याचे वेपर्स आणलेले आहेत. त्याला हे येल्लो वेपर्स खूप आवडतात. त्यानंतर आता आम्ही जेवणार आहोत, जेवायची तयारी आहे, त्यासाठी मी ताटं काढून ठेवले. हा ज्ञानेचा ताट आहे, हा माझा आणि पप्पांचा ताट आहे.
नाही
हां, आणि ज्ञानेशने हे ब्लू कलरचे कपसील घेतलेलं आहे. त्यानंतर दूध संपलं होतं म्हणून मी दूध आणलं येताना, हे दूध आहे. त्यानंतर मी आता मगाशीच फुलके गरम केले, तर यामध्ये फुलके आहेत. तर काल रात्री मी मेथीची भाजी आणि फुलके केले होते, तर फुलकेसुद्धा बाकी होते आणि मेथीची भाजी पण. तर इथे ही आहे मेथीची भाजी आणि यामध्ये आळूच्या वड्या आहेत. तर मी बघेल म्हणजे आळूच्या वड्या जसं लागतील ना तशाच मी गरम करेल. बाकी फुलके गरम केलेत. आणि येताना सिंपल अशी बटाटा भजी आणि कांदा भजी आणलेली आहे, जे की पप्पांना कांदा भजी बटाटा भजी खूप आवडते, म्हणून एक प्लेट कांदा भजी, एक प्लेट बटाटा भजी आणि गोड चटणी, तिखट चटणी हेच. तर दुपारचं हे जेवण असणार आहे. मेथीची भाजी, फुलके, आळूच्या वड्या आणि ही भजी असणार आहे. तर मी आळूच्या वड्या गरम नाही केल्यात अजून, पण मी बघेल लागतील तशाच मी गरम करेल, कारण कसं आळूच्या वड्या जर गरम केल्या ना तर सगळंच नाही संपणार, काही ना काही राहिलं शिल्लक. तर विचार करते आम्ही हे सगळं आधी संपवून घेऊ, म्हणजे मेथीची भाजी, फुलके आणि ही भजी. बाकी मी ह्या ज्या आळूच्या वड्या आहेत ते मी संध्याकाळी गरम करेल. आणि खरं म्हणजे घरामध्ये मिरच्या नव्हत्या, बाकी सगळ्या भाजी वगैरे आहे, कोथिंबीर आहे, फक्त मिरची नव्हती. तर मी येताना ही पाव किलो मिरची आणले. आणि मी ज्या कामासाठी गेली होती ते मी आधी काम करून घेतलं आहे. आणि आम्हाला उशीर का झाला माहिती आहे का? थांब त्यांच्याकडे ये. कारण तिथे आम्ही जिथे ज्या शॉपमध्ये त्याचे केस कट करायला जाते ना तिथे खूपच गर्दी होती. तर ज्ञानेशच्या अगोदर एका मुलाचा नंबर होता, त्याचे केस कट करायचे होते, फेशियल वगैरे करायचे होतं म्हणून थोडा उशीर झाला. तर थांब ज्ञानेश दाखव. तर थांब ज्ञानेश. तर मी ज्ञानेशची तयारी करून घेतले. तर ज्ञानेशने आर्मी कट केले.
हाय
थांब ज्ञानेश, थांब पाठीमागे हो. तर ज्ञानेशने छान मस्त अशी आर्मी कट करून घेतलेली आहे.
हाय.
कसं वाटतंय रे? थोडं हलकं हलकं वाटतं की नाही?
आम्ही त्याचे हात होता.
हां,
दोन हात होते.
दोन हार्ट होते.
एक, हा एक पट्टी, एक चॉकलेट आणि हो टीपीटी होती. आई त्याचं पप्पा काढू तिथे बोलला आई टीपीटी आज बोलला.
हां ना, हां. पण मला ना तो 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 तुझा फ्रेंड आहे तो जेसीबीला हात लावत होता, ते सांगतोयस का तू?
हा इथे.
ते ड्रावमध्ये, त्याच्या ड्रावमध्ये.
हा यो हे हे कुठे याचा एक किलो ते एक केस एक तर बोलला ए ए मला घेऊन दे, घेऊन दे असं असं हे तुझे हे घे आणि तुला आई
हां हां, होतं का? मग इकडे मग तू तुझे टॉय शेअर करायचे की नाही?
आई मी ते केलं तर मग मी एक हे हे एक जीबीचे एक कानात हे मी छोटी काय घेते, एक छोटी टीव्ही होती.
अच्छा, ओके. मग आता बघ घ्यायचं जेवायला, भूक लागली ना?
हा. हा.
हां, तर ज्ञानेशची खूप छान मस्त मी अशी म्हणजे मी त्या शॉपमध्ये केस कट करते, तर छान मस्त असे आर्मी कट करून घेतले. आणि कसं ना, आर्मी कट म्हणजे व्यवस्थित वाटते लहान मुलांसाठी. आणि ज्ञानेशला आर्मी कट सूटसुद्धा होते, तर छान व्यवस्थित दिसते म्हणून मी नेहमी ज्ञानेशची आर्मी कट करते. आणि आता जेवायला बसायचं म्हणून ज्ञानेशने TV लावलं आहे. गुड इव्हिनिंग गाईस. आता तुम्ही बघू शकता संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत. तर मी चहा केलेला आहे, ब्लॅक टी, आणि पप्पांचासुद्धा चहा घेऊन झालेला आहे. तर मी आता संध्याकाळच्या जेवणाची सुरुवात करते. तर सर्वप्रथम मी या कुकरमध्ये मी एक जाळीची प्लेट ठेवून त्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे आणि एक लिंबाची फोड ॲड करणार आहे.
खरं म्हणजे मला स्टीम राईस करून घ्यायचा आहे. तर नेहमी जेव्हाही मला स्टीम राईस करायचं असेल तर मी अशा पद्धतीने स्टीम राईस करून घेते. तर हे कुकरचा डबा आहे, यामध्ये मी तांदूळ घेऊन चांगले 3 ते 4 पाण्यामध्ये हे तांदूळ स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी ॲड करून थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करून प्लेट ठेवून छान मस्त कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे. 3 शिट्ट्या देणार आहे. 3 शिट्ट्यांमध्ये आपलं स्टीम राईस तयार होईल. आता मी पटापट छान मस्त हा जो ब्लॅक टी आहे, ब्लॅक टी पिऊन घेते. माझा ब्लॅक टी पिऊन झालेला आहे. आता मी आज दुपारीच या ज्या मिरच्या आहेत या स्वच्छ धुवून सुकत ठेवण्यासाठी मी या जाळीमध्ये ट्रान्सफर केल्या होत्या आणि ही जाळी मी किचनच्या विंडोमध्ये ठेवली होती. ह्या ज्या मिरच्या आहेत त्या थोड्या तुटलेल्या, म्हणजे अर्धे तुकडे आहेत मिरच्यांचे, ते सुद्धा मी साईडला करून ठेवलेले आहेत. तर इथे हा आहे मिरचीचा डबा. या मिरच्या डब्यामध्ये मी खाली छान मस्त पेपर ॲड केलेला आहे ब्राऊन कलरचा. तुम्ही कुठलाही पेपर म्हणजे ॲड करू शकतात, न्यूजपेपर वगैरे. माझ्याकडे हा होता म्हणून मी हा ॲड केलेला आहे. तर मी एका वाटीमध्ये अशा तुटलेल्या आणि अर्धे तुकडे वगैरे सगळे साईडला काढून ठेवलेले आहे. तर हे जे अर्धे अर्धे ज्या मिरच्या आहेत ना त्या मी जेवणासाठी वापरत जाईल. आता मला ह्या डब्यामध्ये ह्या मिरच्या छान व्यवस्थित स्टोअर करून घ्यायच्या आहेत. तर मी अशा पद्धतीने छान मस्त व्यवस्थित ह्या मिरच्या या डब्यामध्ये लावून घेते. तर अशा पद्धतीने मी छान मस्त या मिरच्या या डब्यामध्ये स्टोअर करून घेतलेल्या आहेत आणि ज्या अर्धे तुकडे आहेत ते एका दुसऱ्या डब्यामध्ये ॲड करून घेतलेले आहेत, म्हणजे ते डेली यूजसाठी वापरता येतील. आता या ज्या मिरच्या, या मिरच्यांवरती मी असा हा पेपर ठेवणार आहे. म्हणजे ज्या मिरच्या आहेत ना 20 ते 25 दिवस खूप छान मस्त असे राहतात, अजिबात खराब होत नाही. तर खूपच छान आणि 20 दिवस तरी या मिरच्या व्यवस्थितच राहतात. तर मी आता हा डबा फ्रीजमध्ये ठेवणार आहे. दोन्ही डबे फ्रीजमध्ये ठेवेल. तर गाईज, जर तुमच्याकडे जास्त मिरच्या असतील तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने तुम्ही स्टोअर करून ठेवू शकतात फ्रीजमध्ये. आता मी जेवणाला सुरुवात करत आहे. तर इथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. तर सर्वप्रथम हे जे शेंगदाणे आहेत, मी शेंगदाणे आधी या फ्राय पॅनमध्ये मी तळून घेणार आहे. तळण्यासाठी मी अगदी थोडंसं तेल ॲड केलेलं आहे, जास्त नाही. अगदी 5 ते 7 मिनटं आपल्याला हे शेंगदाणे छान मस्त असे तळून घ्यायचे आहेत. आता मी हे जो बटाट्याची सालं काढून छान मस्त त्याचे स्क्वेअर साईजमध्ये असे तुकडे करून घेतलेले आहेत. हे तुकडे फ्राय पॅनमध्ये ॲड करून मी दोन्ही साईडने खूप छान मस्त ब्राऊन कलरचे करून घेईल.
आता तुम्ही इथे बघू शकतात की इथे मी स्टीम राईस म्हणजे करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे जे आहे तर मी मंद गॅसवरती हे जे बटाट्याचे जे काप आहेत स्क्वेअर साईजमध्ये ते अगदी मंद गॅसवरती आपल्याला करून घ्यायचे आहे. अगदी 15 ते 20 मिनटं लागतात, पण खूपच सुंदर. आता ह्याच फ्राय पॅनमध्ये बटाटे काढून घेतल्यानंतर मी त्याच फ्राय पॅनमध्ये ज्या आळूच्या वड्या आहेत त्या गरम करत ठेवायला म्हणजे गरम करण्यासाठी ठेवलेल्या आहेत. आता इथे मी सिम्पल असा फ्राय राईस करते, त्यासाठी मी बघा काय काय साहित्य घेतलेलं आहे. इथे मॅगी क्यूब आहे, तळलेले शेंगदाणे, मिरची, लसूणसुद्धा मी बारीक कट करून घेतलेला आहे आणि इथे आहे बटाट्याचे काप आणि कढीपत्ता, हे आहेत मसाले आणि मी इथे कांदा टोमॅटोसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे. कढईमध्ये मी ऑइल ॲड केलेलं आहे. तर सर्वप्रथम मी जिरा राई ॲड करेल आणि मला या डब्याचा खूपच फायदा झालेला आहे. मला म्हणजे असं नाही की बाबा ऑनलाईन कुठली वस्तू मागवली आणि ती वेस्टेड गेली, असं कधीच नाही. तर जिरा राई गरम झाल्यानंतर यामध्ये मी एकत्र कट केलेला कटरमध्ये कांदा टोमॅटो ॲड केला, त्यानंतर कढीपत्ता ॲड केलेला आहे. आपण जसं कांदा पोळ्यांना फोडणी देतो सेम त्याच पद्धतीने फक्त कांदा पोळ्यांऐवजी मी राईस ॲड करते. तर इथे मी मिरची, लसूण, कढीपत्ता ॲड केलेला आहे आणि आता यामध्ये आपल्याला हळद ॲड करून घ्यायची आहे. हळद ॲड करून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये गरम मसालासुद्धा ॲड करायचा आहे आणि गरम मसाला ॲड केल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर यामध्ये लाल तिखट हवी असेल तुम्ही लाल तिखटसुद्धा ॲड करू शकतात. तर हे मी व्यवस्थित छान असं फ्राय करून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि त्यानंतर मी यामध्ये मॅगी क्यूब ॲड केलेली आहे. जर तुम्ही यामध्ये मॅगी क्यूब वापरत असाल, यूज करत असाल तर मिठाचं प्रमाण कमी ठेवा, हे मी तुम्हाला तुम्हाला मी आवर्जून सांगेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये पाण्याचा वापर करत नाही आहोत, यामध्ये आपण फक्त ऑइलच वापरलेला आहे. त्यामुळे या ऑइलमध्ये मॅगी क्यूब छान मस्त मिक्स होईल आणि पूर्ण राईसला त्या मॅगी क्यूबचा फ्लेवर येईल. आता यामध्ये मी छान मस्त फ्राय केलेले बटाटे ॲड केलेले आहेत. आता सर्वात शेवटी आपला हा जो स्टीम राईस आहे हा स्टीम राईस कढईमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचा आहे आणि ट्रान्सफर करून झाल्यानंतर छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता छान मस्त आपला सिंपल असा फ्राय राईस तयार झालेला आहे. आणि हे जे शेंगदाणे आहेत मी खाताना वरतूनच म्हणजे घेते थोडे थोडे, कारण ज्ञानेशला शेंगदाणे आवडत नाही, बाकी पप्पांना आवडतात. त्यामुळे मी आणि पप्पा आम्ही दोघंही जेव्हा प्लेटमध्ये हा राईस घेतो तेव्हाच आम्ही वरतून म्हणजे थोडे थोडे शेंगदाणे घेऊन घेतो, थोडं सर्व करतो. आणि मी झाकण ठेवून अगदी 5 मिनटं वाफ देणार आहे. आता हे तुम्ही बघू शकता, हे बबल्स आहेत. तर खूप दिवस अगोदर मी डीमार्टमधून हे ज्ञानेशसाठी घेतलं होतं, पण ज्ञानेशला काही जमलंच नाही. या आतमधली ही जी स्टिक आहे, स्टिक तुटलेली आहे, बबल्ससाठी आपण वापरतो, ती तुटली होती. खरं म्हणजे ज्ञानेशला नाही जमलं ते. तर शेवटी मग ती स्टिक आहे, मी ती स्टिक या बबलच्या जी बॉटल आहे, स्टिक बॉटल आहे, त्या बॉटलमधून काढून घेतली. आणि मी बाल्कनीमध्ये, मी आणि ज्ञानेश आम्ही दोघंही बाल्कनीमध्ये बसलेलो आहोत आणि मी ज्ञानेशला दाखवते, शिकवते बाळा की बबल्स कसे करायचे वगैरे. तर पहिले स्टार्टिंगला बबल्स खूप छान निघाले, नंतर नंतर नाही निघाले. तर मी जेव्हा ज्ञानेशला दाखवलं की ज्ञानेश असे बबल्स करतात, तेव्हा ज्ञानेश बोलतो की मम्मी मलाही करायचं आहे, आता मी ट्राय करतो. तर ज्ञानेशसुद्धा ट्राय करत होता, पण ज्ञानेशच्या ह्याच्याने काही जमतच नव्हतं वगैरे. तो प्रयत्न तर करतच होता, पण त्याला नाही जमलं वगैरे. आणि मग लिटरली ती जी जी बॉटल होती त्या बॉटलमधलं जे लिक्विड होतं ते खूपच कमी होतं आणि ही जी स्टिक आहे ना, ही स्टिक आम्हाला छोटी पडत होती. तर कारण ही जी स्टिक आहे ती स्टिक तुटलेली आहे. तर नंतर ज्ञानेशचं ट्राय करून झाल्यानंतर मी पुन्हा एकदा ट्राय केलं आणि ज्ञानेशला खूपच मजा, म्हणजे खूप त्याने एन्जॉय केला, त्याला खूप बरं वाटलं. शेवटी शेवटी तो मला बोलला, मम्मी आता तूच कर. तर मी एकच काय करायचं आता, म्हणून मी ठरवलं की चला बाबा एका ग्लासामध्ये हे एका कपामध्ये हे लिक्विड काढून घेऊया. आणि ज्ञानेशने लिटरली कप आणलेला आहे, त्या कपामध्ये हे लिक्विड ट्रान्सफर केलं आणि ट्रान्सफर केल्यानंतर लगेच मी त्यामध्ये ही स्टिक बुडून बबल काढायला सुरुवात केली, पण तरीसुद्धा काहीच उपयोग झाला नाही, बबल पाहिजे तसे आलेच नाही आहेत. आता माझ्यानंतर ज्ञानेशनेही ट्राय करण्याचा प्रयत्न केला वगैरे, तर त्यालाही नाही जमलं. नंतर आम्ही दोघांनी ठरवलं की मे बी या लिक्विडमध्ये जो चिकटपणा असतो तो मे बी कमी झालेला आहे, तर आता याचा काहीच उपयोग नाही या लिक्विडचा, हे लिक्विड खराब झालेलं आहे असं आम्हाला दोघांनाही वाटलं. आता मग करायचं काय वगैरे, तरीसुद्धा आमच्या दोघांचे प्रयत्न चालूच होते. ज्ञानेशसुद्धा बबल्स काढण्यासाठी सतत प्रयत्न करत होता, पण शेवटी नाईलाज होता, नाही जमलं. शेवटी आम्ही तिथेच आम्ही हे बबल काढणं स्टॉप केलं. आणि तरीसुद्धा माझ्या मनामध्ये मला एक प्रश्न आला की बाबा एकदा ट्राय करायला काय हरकत आहे, त्यामुळे मी परत ट्राय केलं, पण काहीच उपयोग नाही झाला. शेवटी मी ते लिक्विड आणि ही जी स्टिक आहे ती आम्ही स्टिक मी शेवटी हे लिक्विड मी बेसिनमध्ये फेकून दिलं आणि बाकी ही स्टिक मी डस्टबिनमध्ये डिस्कार्ड केली वगैरे. आणि ज्ञानेशला सांगितलं की बाळा मी नेक्स्ट टाईम तुझ्यासाठी नवीन बबलची बॉटल म्हणजे स्टिक बॉटल आणेल असं मी त्याला सांगितलं वगैरे. पण त्याने खूप एन्जॉय केलं, त्यालाही खूप बरं वाटलं. आणि लहान मुलांना खूप साऱ्या गोष्टी आपल्याला शिकवायच्या असतात, जेव्हा आपण शिकू तेव्हाच त्यांना कळेल. आता मी इथे आमचं हे बबल्स वगैरे सगळं खेळून झाल्यानंतर मी ज्ञानेशला अभ्यासाला बसवलेलं आहे. आणि कारण ह्या ज्या त्याच्या स्कूलमधल्या वर्कशीट आहेत ज्या की त्या कंप्लीट करून त्याला उद्या त्याची स्कूल आहे, तर उद्या स्कूलसाठी त्याला त्याचा होमवर्क कंप्लीट केला पाहिजे. त्यासाठी मी तुम्ही बघू शकता तर ज्ञानेशला 101 to 150पर्यंत आहे नंबर्स आहेत. तर आता ज्ञानेश अभ्यासाला बसलेला आहे. आणि म्हणजे जेव्हाही आपण मुलांकडून रोज अभ्यास करून घेतो, म्हणजे रोज जर तुम्ही एक तास जरी मुलांकडून अभ्यास करून घेतला तरी मुलं खूप हुशार होतात असं आहे त्यांचं. म्हणजे त्यांच्यासाठी एक तास तर काढलाच पाहिजे आणि मुलांसाठी थोडा वेळ तरी त्या मुलांसोबत आपण स्पेंड केलाच पाहिजे. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि आता इथे ज्ञानेचे नंबरसुद्धा लिहून झालेले आहेत. आता ज्ञानेचा होमवर्क बऱ्यापैकी म्हणजे होत आलेला आहे. ज्ञानेचा होमवर्क झाल्यानंतर आता आम्ही जेवायला बसू आणि पप्पासुद्धा बेडरूममध्ये गाणी ऐकतायत, कारण त्यांना नवीन मोबाईल मिळालेला आहे, त्यामुळे त्या नवीन मोबाईलमध्ये ते खूप छान यूट्यूबवरती जुनी गाणी ऐकतायत.